नमस्कार, आपण पाहतायत Thalak varta. आज Rotary Club of Badlapur, Rotary Club of Ambernath व भक्ती वेदांत हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्रदान तपासणी व मोफत नेत्रदान शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाला बदलापूर शहर व बदलापूर ग्रामीण भागातील नागरिकांनी आपली उपस्थिती दर्शवून लाभ घेतला. यावेळी रोटरी प्रकल्प प्रमुख महेश जाधव यांनी सामाजिक बांधिलकी जपत स्वतः नागरिकांची पाहणी देखील करत संवाद साधला. यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष दिलीप चौधरी, रोटरी क्लब सचिव आशुतोष कुलकर्णी, रोटरी प्रकल्प प्रमुख महेश जाधव, विशेष कार्यकारी अधिकारी प्रतिभा जाधव व संपूर्ण डॉक्टरांची टीम यावेळी उपस्थित होती. यावेळी Thalak vartaचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी रोटरी क्लबच्या सदस्यांशी साधलेला हा खास संवाद. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत अनिकेत सोनावणे, Thalak varta, Kharwai, Badlapur.
म्हणतात ना, आरोग्य हेच खरे धनसंपदा. याच वाक्याला सत्यात उतरवले रोटरी क्लब ऑफ बदलापूरने. खरं तर आपण पाहिलं तर आरोग्य किती महत्त्वाचं आहे, आपल्याला कोविड काळामध्ये याचा प्रचिती आलीच असेल. आपल्याविषयी याच बोलण्यासाठी महेश जाधव असणार आहेत. दादा, दरवर्षीप्रमाणे यंदा देखील आरोग्य शिबिर या ठिकाणी राबवण्यात आलंय आणि कुठेतरी लोकांना प्रोत्साहन मिळावं, आरोग्याविषयी जनजागृती व्हावी यासाठी नेत्र तपासणी शिबिर या ठिकाणी राबवलं गेले. का अधिक माहिती?
आमच्या परिसरात ग्रामीण भागामध्ये बरेचसे लोक आहेत ज्यांचे डोळ्यांचे प्रॉब्लेम्स असतात, मोतीबिंदूच्या ऑपरेशनचा विषय असतो, पण हा जो खर्च आहे थोडासा महागडा असल्यामुळे बऱ्याच लोकांना ते शक्य होत नाही. त्यामुळे Rotary Club of Badlapur, Rotary Club of Ambernath आणि भक्तिवेदांत हॉस्पिटल यांच्या सहकार्याने आम्ही हे कार्यक्रमाचं आयोजन केलं आणि याची माहिती पसरवण्यासाठी आम्ही संपूर्ण ग्रामीण भागात बॅनर्स लावले आणि फक्त बॅनर्स आणि मेसेजवर आज भरपूर इथे लोक आलेत ज्यांना खरंच त्रास होता. ग्रामीण भागातून, आदिवासी पाड्यांमधून बरीचशी इथे लोक आलेत आणि त्यांचं आम्ही इथे आज सगळ्यांचं चेकअप करून 2 दिवसानंतर 14 तारखेला दुपारी 3 वाजता त्यांना घेऊन जाणार आणि त्यांचं सर्वांचं ऑपरेशन करून ते संपूर्ण जी प्रक्रिया आहे ऑपरेशनची, इथून त्यांना घेऊन जाण्याची आणि परत घेऊन येण्याची, ही सगळी मोफत आहे. याच्यामध्ये कोणतेही पैसे त्यांच्याकडून घेतले जाणार नाही. रोटरीच्या माध्यमातून असे सतत काही ना काही उपक्रम करण्याचा आमचा प्रयत्न असतो आणि तो सतत चालू राहतो.
खरं तर पाहिलं तर सकाळपासून नागरिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः किती नागरिकांनी याचा लाभ घेतला?
साधारणतः यांची ॲक्च्युली सकाळी 10:30 ते 1:30चं टायमिंग आहे, तर 150 लोकं होतील असा अंदाज आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त लोकं इथे येताना दिसत आहेत आणि सकाळी 10 वाजल्यापासूनच गर्दी येते. तर आम्ही सगळेजण ती मॅनेज करतोय आणि सर्वांना या सुविधेचा लाभ मिळेल याच्यासाठी प्रयत्न करतो.
निश्चितच आपण पाहिलं तर रोटरीतर्फे वारंवार असे कार्यक्रम घेतले जातात जेणेकरून एक सामाजिक बांधिलकी कुठेतरी जपली जाईल. आपल्यासोबत प्रेसिडेंट आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, रोटरीतर्फे नेहमीच अशा प्रकारे कार्यक्रम राबवले जातात. आज इथे नेत्रदानाचा कार्यक्रम राबवलाय, काय अधिक माहिती?
रोटरीतर्फे तसे विविध उपक्रम आम्ही दरवर्षी राबवतो. डिस्ट्रिक्ट 3142च्या अंतर्गत आमचं रोटरी क्लब ऑफ बदलापूर, आम्ही त्या अंतर्गत विविध सामाजिक, शैक्षणिक असे उपक्रम राबवतो. त्याच्या अंतर्गत आरोग्य शिबिर, नेत्रचिकित्सा जे आहे त्याचं शिबिर आता इथे आयोजित केलेलं आहे. या शिबिराचं आयोजन Rotary Club of Badlapur, Rotary Club of Ambernath North आणि भक्ती वेदांता यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही राबवलेले आहे. इथे येणारे जे आता ग्रामीण भागातील जे रुग्ण आहेत, जर खरोखर त्यांची कुवत नाही की ती डोळ्याचे जे मोतीबिंदू जे डिटेक्ट होतात त्याचं ऑपरेशन करणे त्यांची खरोखर कॅपॅसिटी नसते. त्या लोकांचं इथे मोफत ऑपरेशन करून दिलं जातं. इथे येऊन चेक करून त्यांचा मोतीबिंदू डिटेक्ट केलं जातं. त्यांना इथून नेऊन त्यांचं ऑपरेशन आणून इथे सोडलं जातं आणि हे पूर्णपणे मुफ्तपणे आहे. काही त्याचं चार्जेस घेतले जात नाही आहे. आता परत जर 100च्या वर काउंट झालेला आहे आणि जवळजवळ एक 20 एकच्या आसपास मोतीबिंदूच्या केसेस सापडलेल्या आहेत. रोटरी दरवर्षी आम्ही आमच्या क्लबतर्फे एक आतापर्यंत 3 ते 4 कॅम्प असे आयोजित केले आहेत आणि त्याच्या अंतर्गत 50च्या वर आमचं मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत आम्ही केलेल्या आहेत आणि आताही आम्हाला अपेक्षा आहे की 25 ते 30 लोकांचं आज आम्ही शस्त्रक्रिया मोफत करणार आहोत.
निश्चितच जर आपण पाहिलं तर ग्रामीण भागामध्ये मुख्यतः मोतीबिंदू सारखे जे आजार असतात त्याबद्दल निरसन होत नाही आणि त्यामुळे नागरिकांना मोठा त्रास जो आहे तो सहन करावा लागतो. परंतु आता कुठेतरी रोटरी क्लब सारखे ज्या संघटना असतील, ज्या सामाजिक असतील, त्यांनी पुढे येऊन आता जो पुढाकार घेतलाय त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तितकंच कमी. आपल्यासोबत अंबरनाथचे प्रेसिडेंट आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, रोटरी क्लब नेहमीच अशा प्रकारे सामाजिक उपक्रम राबवते आणि आज देखील या ठिकाणी जो उपक्रम राबवलाय, काय अधिक?
सर्व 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 बदलापूर सगळ्याला नमस्कार माझा. मी अध्यक्ष राजेश कदम, रोटरी क्लब अंबरनाथ नॉर्थचा आहे. मी धन्यवाद बोलतो दिलीप सरांना, रोटरी क्लब अंबरनाथ बदलापूरचे आणि महेश सरांना पण धन्यवाद करतो. यांच्या सगळ्या टीमनी हे खूप छान अरेंजमेंट केलेली आहे आणि सगळ्या पेशंटला खूप छान हे भेटलेलं आहे. आणि मी सगळ्या पेशंटला आणि येणाऱ्या सगळ्या बदलापूरच्या सगळ्या माणसाला सांगण्यास इच्छितो, हे ऑपरेशन खूप सुंदर पद्धती होतं आहे. खूप चांगलं हॉस्पिटल आहे. भक्ती वेदांत हॉस्पिटलने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. तिथे गेल्यानंतर सगळ्याचे आम्ही टेस्टमेंट घेतलेले आहेत. कोणाकडनं एक रुपयाही खर्च होत नाही. जाणं येणं फ्री. सगळं हॉस्पिटल एकदम खूप छान आहे. म्हणजे असं तुम्हाला त्याच्यात कुठला त्रास होणार नाही. सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा पुढे येणाऱ्या काळामध्ये आणि आम्हाला रोटरीला ही सेवा करायची उपधी दिली तुम्ही, टाइम संधी दिली, thank you बोलतो त्याच्याबद्दल. धन्यवाद.
निश्चितच सकाळपासून आपण पाहिलं तर नागरिकांच्या मोठ्या संख्येने आपल्याला या ठिकाणी गर्दी. बोला सर. जर आपण पाहिलं तर सकाळपासूनच नागरिकांची या ठिकाणी मोठ्या संख्येने गर्दी पाहायला मिळते आणि जो मोतीबिंदू सारखा गंभीर आजार आहे त्यावरतीही आता मात करता येणार आहे आणि तीही अगदी निशुल्क. तर तुम्ही देखील या संधीचा लाभ घेऊ शकता. धन्यवाद. आपल्यासोबत काही लाभार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात की ते देखील या ठिकाणी येऊन त्यांनी देखील आपलं आरोग्य चेक केलेलं आहे. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. सर, काय सांगाल तुम्ही? तुम्ही देखील या ठिकाणी आलात, काय नेमकं निदान केलं?
मी माझे पहिले डोळे तपासून घेतले. डोळे तपासल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं डोळ्याबद्दल. त्यानंतर माझी शुगर चेक केली त्यांनी. शुगर थोडीशी जास्त असल्यामुळे मला सांगितलं थोडंसं रनिंग करून या. आणि पब्लिकसाठी म्हणजे पेशंटसाठी अत्यंत लाभदायक असं हे रोटरी क्लबचं हे आहे, काय म्हणावं त्याला आपण,
शिबिर राबवलं.
हा, एक शिबिर राबवलं आणि ते एक चांगलं कार्य करतायत असं मला स्वतःला वैयक्तिक वाटतं.
खरं तर आपण बाहेर पाहिलं तर बाहेर अतिशय जास्त चार्जेस घेतले जातात, परंतु रोटरीतर्फे मोफत या ठिकाणी आपल्याला सर्व उपलब्ध आहे. काय सांगाल?
सर, गरिबांसाठी ही जी योजना आहे लाभदायक आणि मोफत असल्यामुळं अत्यंत आजही लोक गरीब आहेत. लोकांना वाटतं पैसा वगैरे आहे, सगळं आहे, पण गरिबांसाठी ही योजना अत्यंत उत्तम अशी आहे. पुढे काय सांगू?
काही आणखी लाभार्थी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. मैम, क्या कहना चाहोगे? आप भी यहाँ पे आए हो, ये फ्री ऑफ कॉस्ट है, क्या अधिक जानकारी?
नहीं, अच्छा है हम लोग के लिए कि सोसाइटी में ही कैंप लगा है तो हम लोग दिखा लेंगे और बाकी अब और क्या?
यहाँ पे जो आई चेकअप है वो भी फ्री किया जा रहा है, तो उसके बारे में क्या कहना चाहोगे? बाहर अगर देखा जाए तो कॉस्ट काफी ज्यादा होता है, यहाँ पे फ्री ऑफ कॉस्ट.
कॉस्ट ज़्यादा है। हाँ, यहाँ पे तो अभी फ्री है तो इसके लिए हम लोग आए हैं। अब बाहर तो काफ़ी ज़्यादा है बस।
रोटरी की फैसिलिटी के बारे में क्या कहना चाहोगे, जो फ्री ऑफ कॉस्ट यहाँ पे आपको सब प्रोवाइड किया जा रहा है, उसके बारे में?
वो भी अच्छा है हम लोग के लिए।
खरं तर आज आपण आलो होतो खरवई भागामध्ये. या ठिकाणी रोटरी क्लब ऑफ बदलापूरच्या तर्फे या ठिकाणी मोफत जे आहे ते नेत्रदान शिबिर जे आहे त्याचं आयोजन करण्यात आले. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवेसोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.